नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की गर्भपातानंतर किती दिवसांनी पाळी यायला पाहिजे किंवा किती दिवसांनी पाळी येते. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहे की गर्भपात किती प्रकारचे असतात. तर सर्वप्रथम आहे स्पॉन्टॅनियस अबॉर्शन, म्हणजे जर स्वतःवरून गर्भ पडत असेल, म्हणजे तुम्हाला ती प्रेग्नन्सी पाहिजे होती पण तो गर्भपात झाला, म्हणजे स्वतःवरून ब्लिडिंग सुरू झाली, अशा वेळेला तुम्हाला एका महिन्यामध्ये पिरियड्स यायला पाहिजे किंवा पाळी यायला पाहिजे. जर तुमची रेग्युलर सायकल असेल, म्हणजे तुमचं मासिक पाळीचं चक्र अठ्ठावीस ते तीस दिवसांचं असेल, म्हणजे नॉर्मली तुमची पाळी अठ्ठावीस दिवसामध्ये किंवा एक महिन्यामध्ये येऊन जाते आहे, तर तुम्हाला स्वतःवरून गर्भपात झाल्यानंतर म्हणजे जेव्हा पण तुमचं ब्लिडिंग थांबतं त्याच्यानंतर तुम्हाला एका महिन्यात पाळी यायला पाहिजे नॉर्मली. जर तुमचं मेडिकल अबॉर्शन झालं असेल, म्हणजे तुम्ही गर्भपातासाठी गोळ्या खाल्ल्या असतील, म्हणजे तुम्हाला तो गर्भ नको होता आणि अशा वेळेला जर तुमचा गर्भपात होत असेल तर जेव्हा पण तुम्ही गोळी घेता, जेव्हापासून गोळी स्टार्ट करता तेव्हापासूनच फॉर एक्झाम्पल तुम्हाला चार दिवसासाठी ब्लिडिंग झालं किंवा आठ दिवसासाठी ॲटमॅक्स ब्लिडिंग झालं आणि त्यानंतर ब्लिडिंग थांबून गेलं आणि तुमच्या डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा गर्भपात पूर्ण झाला आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला एका महिन्यामध्ये, म्हणजे एक तर गोळी घेतल्यापासून कुणा कुठल्या कुठल्या महिलांना एका महिन्यात पाळी येईल किंवा ज्या दिवशी ब्लिडिंग थांबलं त्या दिवशीपासून एका महिन्यात तुम्हाला पाळी यायला पाहिजे जर तुमचे रेग्युलर पिरियड्स असतील तर. त्यानंतर जर तुमचा गर्भपात डी एन सी म्हणजे गर्भपिशवी साफ करून करावा लागला तर अशा केसमध्ये ज्या दिवशी तुमचं अबॉर्शन म्हणजे डी एन सी झाली, म्हणजे गर्भपिशवी साफ केली, त्या दिवशीपासून जर तुमचे पिरियड्स रेग्युलर असतील तर एक ते सव्वा महिन्यामध्ये पिरियड्स यायला पाहिजे. पण जर एक महिन्यापर्यंत कुठल्याही गर्भपातामध्ये तुमचे पिरियड्स आले नसतील, म्हणजे नॉर्मली तुमची पाळी रेग्युलर आहे अठ्ठावीस ते तीस दिवसांची, पण आता एक महिना वर झाला आहे, तुमची पाळी आली नाही आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला प्रेग्नन्सी टेस्ट करून बघायला पाहिजे की काय तुम्हाला परत प्रेग्नन्सी तर नाही राहिली. बरेचदा असं होतं की गर्भपातानंतर अनप्रोटेक्टेड इंटरकोर्स म्हणजे काही गर्भपा गर्भनिरोधक साधनं न वापरता संबंध ठेवण्यात येतात, हे समजून की आताच तर गर्भपात झाला आहे तर आता परत दिवस कसे राहू शकतील. नाही, जेव्हा तुमचा जर तुमचा गर्भपात पूर्ण झाला असेल त्याच्यानंतरचं पंधरा दिवसामध्ये कधी पण ओव्ह्युलेशन म्हणजे बीज बीजाशयातून बाहेर पडू शकतं आणि अशा वेळेला जर गर्भनिरोधक साधनांचा वापर न करता तुम्ही जर संबंध ठेवत असाल तर परत तुम्हाला दिवस राहू शकतात. तर बरेचदा असं होतं की पाळी आली नाही म्हणून पेशंट परत येतात की दीड महिना झाला पाळी नाही आली आणि अशा वेळेला त्यांची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते.
तर एक गोष्ट लक्षात तुम्हाला घ्यायची आहे की पिरियड्स जर रेग्युलर असतील नॉर्मली, म्हणजे दिवस राहायच्या अगोदर तुमचे पिरियड्स रेग्युलर यायचे, पण आता एक महिना झाला, दीड महिना झाला, जर पिरियड्स नाही आले आहे तर तुम्हाला त्वरित डॉक्टरांना दाखवायला पाहिजे आणि हे कन्फर्म करून घ्यायला पाहिजे की तुम्हाला प्रेग्नन्सी तर नाही आहे, जर तुमचा अनप्रोटेक्टेड इंटरकोर्स झाला असेल तर. आणि जर इंटरकोर्स झाला नाही आहे आणि दीड महिन्यापर्यंत प्रेग्नन्सी टेस्ट पण निगेटिव्ह आहे तर अशा केसमध्ये बरेचदा हॉर्मोनल डिस्टर्बन्सेसमुळे सुद्धा तुमची पाळी लेट येऊ शकते. तर अजून आठ दिवस तुम्ही वाट बघू शकता जर तुमचं प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह असेल तर, आणि तुमच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे, कारण बरेचदा पी सी ओ एस किंवा पी सी ओ डीच्या केसमध्ये पण दिवस नसताना तुम्हाला पाळी लेट येऊ शकतं किंवा कधीकधी थायरॉईड प्रॉब्लेम्स असू शकतात, थायरॉईड हायपोथायरॉइडिझम असू शकतं, थायरॉईड लेवल बरेच महिलांचं वाढलेलं असतं, ते महिलांना माहीत नसतं. तर डॉक्टरांना वाटलं तर ते तुमचं ब्लड टेस्ट काही चेक करतील आणि वाटलं तर सोनोग्राफी करून चेक करतील की सगळं काही ठीक आहे ना, गर्भपिशवीमध्ये काही गर्भाचा अंश तर राहिलेला नाही आहे किंवा पी सी ओ एस किंवा म्हणजे बीजाशयावरती काही सूजन तर नाही आहे ना, ह्या गोष्टी चेक करतील आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्हाला औषधं देतील. सो गर्भपातानंतर जर तुमचे पिरियड्स रेग्युलर असो किंवा इरेग्युलर असो, गर्भपातानंतर तुम्हाला दीड महिन्यापर्यंत, एक ते दीड महिन्यापर्यंत पाळी नक्की येऊन जायला पाहिजे. परत दीड महिन्यापर्यंत जर पाळी नसेल आले तर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये नक्की शेअर करा आणि या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.